जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
बघा इथे झोपेतून उठून आमचे काय खेळ चालू आहे. सगळे कपडे खराब करा, हा कपडे खराब करा सगळे. आई इकडे सगळे ड्रेस बाहेर काढते आणि पोरगी खराब करते. अजून बाबा उठला नाहीये. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोला नानू. नानू इकडे तर बघ. ते आहे, कालपासून हे घेऊन झोपली पण सगळे घेऊन. आणि बघा सकाळ सकाळी फाल्गुनी मस्त तिचं मॉर्निंग रुटीन, जिम विम सगळं करून.
जिम मी करते का? जिम काहीतरीच असतं अभि.
जिम म्हणजे ते तुझं वर्कआउट. वर्कआउट.
जिम कुठे करते मी?
वर्कआउट म्हणायचं त्याला. सो काल आपण बड्डे सेलिब्रेट करून आलो. रात्री सेलिब्रेट केला चेतनाचा आणि आज बड्डे आहे. संध्याकाळची काय प्लॅनिंग आहे? मी तर पूर्ण दिवस ऑफिसला असणार आहे. संध्याकाळी तुम्ही सेलिब्रेट करणार आहात.
तुम्ही म्हणजे?
म्हणजे तुम्ही, मी येईल नाही येईल.
तुला पण यायला लागेलच संध्याकाळी. संध्याकाळचं सो आज आहे देव दिवाळी, तर मग म्हणून म्हणजे त्रिपुरी पौर्णिमा म्हणून आज व्हेज आहे, म्हणून कालच आम्ही बाहेर डिनर करून आलो बहिणीच्या बड्डेच्या निमित्ताने.
म्हणून व्हेज खायचं आहे.
सो आज ॲक्च्युली घरीच आहे, बघू दादा कुठे नेत असेल तर जाऊ आम्ही बाहेर.
व्हेज खायला कोण जाणार आहे बाहेर?
खायला नाही, कुठे आउटिंग वगैरे, पण let's see, या पोरींमध्येच अर्धा रुटीन जातो. Let's see कसं प्लॅन होतो.
आमचे सगळे बड्डे एकाच टायमाला येतात.
हो, ऑक्टोबर नोव्हेंबर आणि नंतर मोठा पॉज.
आता पुढच्या महिन्यात नाही, पुढच्या महिन्यात नाही, आता नोव्हेंबरमध्ये
नंतर माझ्या बर्थडे. शी.
नायसा सनी त्यांची अॅनिव्हर्सरी.
हो. हो, ऑक्टोबर नोव्हेंबर संपला.
साधं काम नाही. आणि मग डिसेंबर जानेवारी, डिसेंबर एक जातं, जानेवारी मग आहे परत रचना, मग फेब्रुवारी फाल्गुनीची अॅनिव्हर्सरी.
अॅनिव्हर्सरी माझीच अॅनिव्हर्सरी का? माझी एकटीची असते का?
फाल्गुनीची अॅनिव्हर्सरी कधी असते कमेंट सेक्शन मध्ये सांगा. ह्या अॅनिव्हर्सरीला फाल्गुनी मला कुठेतरी घेऊन जाणार आहे. Trip sponsored by Falguni Abhijit Durge.
Okay, Abhijit Durge, Falguni cut करा.
<laughs> कसली असशील ना फाल्गुनी, एकतरी ट्रिपला घेऊन
मी नाही नेणार. मी नाही,
मला. अरे तू एकतरी ट्रिपला घेऊन जा मला. आपण इंडियामध्ये जाऊया कुठेतरी.
सगळ्याच ट्रिपला मी नाही.
इंडियामध्येच जायचं आता.
आणि ह्या वेळेची आमची अॅनिव्हर्सरी ट्रिप खूप यादगार असणार आहे सगळ्यांसाठी असं मला वाटतंय. मी प्लॅन करणार आहे, घेऊन जाणार आहे फाल्गुनी, स्पॉन्सर्ड फाल्गुनी आहे.
नानू, मला तर काय 2 वर्ष झाले तू कुठे नेला नाही अॅनिव्हर्सरीला.
<laughs>
लास्ट व्हिएतनामला गेलो, त्यानंतर कुठे गेलो नाही परत. सो मला तुझे प्लॅनिंग
नाही, ह्या अॅनिव्हर्सरीला आपण 100% असे प्रेमनगरियामध्ये जाणार आहोत.
असे फ्लॉपच वाटतात ना.
प्रेमनगरियामध्ये,
ना नानू पण बोलतो हो फ्लॉपच.
प्रेमनगरियामध्ये जाणार आहोत. चलो.
सो ज्ञानाचं मस्तपैकी अंघोळ चाललेलं आहे आणि आता थंडी पडत आहे, तर थंडीपासून प्रोटेक्शन मिळण्यासाठी ज्ञानासाठी मी यूज करते आहे ते आहे लवलॅबचं बेबी लोशन. ह्याच्यानी ड्रायनेस प्रिव्हेंट होतं, स्किनला कोणतेही इरिटेशन होत नाही आणि डर्मेटॉलॉजिकली टेस्टेड आहे, कोणतेही हार्मफुल केमिकल्स नाही आहे. एव्हरीडे यूजसाठी एकदम बेस्ट आहे. यात शिया बटर आहे, स्वीट आल्मंड आहे, जोजोबा ऑइल आहे, जे नरिश करतं आणि जंटली बेबीच्या स्किनला छान असं सॉफ्टनेस देतं, स्किन छान अशी दिसायला लागते. सो एव्हरीडे यूजसाठी छान आहे. सो लवलॅबचं बेबी लोशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, नक्कीच जाऊन चेकआउट करा.
Hello everyone, welcome back to our channel. आणि आजचा दिवस आहे गुरुनानक जयंती आणि त्याच्यापेक्षा भारी दिवस आहे आमच्या चेतनाच हेल्दी किचनचा वाढदिवस आहे आज. तर हेल्दी किचनची आज तयारी काय आहे, मेथीची भाजी आणि तिला को सपोर्ट करणार आहे आमची नानू. ना नानू, तू मोठ्या आईला हॅपी बर्थडे केलं कर, रामकृष्ण हरी कर पहिले आणि हॅपी बर्थडे कर व्यवस्थित करा लवकर. रामकृष्ण हरी केलं तू? हे बघ इकडे कर, इकडे कर, इकडे कर, रामकृष्ण हरी कर लवकर. मग कुठे बर्थडे पार्टी
झाली ना बर्थडे पार्टी?
कधी झाली?
मग आज व्हेज आहे, आमची नॉनव्हेजची बर्थडे पार्टी झाली.
बाब, आम्हाला नाही व्हेज, आम्हाला व्हेज नाही खायचं, नॉनव्हेज आहे.
काय खायचं?
मेथी बिथीची भाजी कोण खातं का बर्थडेला? तुम्हीच सांगा कमेंट सेक्शनमध्ये की बर्थडेच्या पार्टीला मेथीची भाजी कोण खातं का?
अगो बाई दुदू
ए कुठे आहे सांग लवकर चेतना, मग तसं लवकर यायला मला.
कुठे हो?
ओ गेले निघून.
चला कुठे जायचं?
सो कालचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल, त्याच्यामध्ये संडेचं काही काही शूट केलेलं ते होतं. आणि मग संध्याकाळी आम्ही महाराष्ट्र लंच होमला जेवायला गेलो आणि ऑलरेडी दुपारी पण खाल्लेलं, त्यामुळे ते तिथलं पॉसिबल नव्हतं जास्त खाणं. तर बड्डे गर्ल आणि बाकी सगळ्यांनी खूप जास्त त्याचा आस्वाद घेतला, मी सोडून फक्त. खोटं आहे शे, कसलं खोटं बोलते.
खोटं आहे, खोटं आहे.
सो ठीक आहे, आजचा दिवस कसा आहे बघूया. मी चाललो आता ऑफिसला. यांचं काय दोघींचं प्लॅनिंग आहे ते तुम्हाला पुढे दिसेल, फाल्गुनी शूट करेल ते. आणि मग संध्याकाळी. ओके. ए ते कोणाचं आहे का कॅप? कोणाचं कॅप आहे ते? तुझं आहे? कोण आहे तो? कोण आहे? कोण आहे? हा, डोनाल्ड डक आहे. कोण आहे नानू? कोण आहे? ए बोलगा, ए बोल, ए बोलगा. खाली आहे ना. नवीन एक टॉपर घेतलाय की वेगळा काहीतरी एवढ्या दिवसापासून पाहिजे म्हणून. दे दो उभी एक. सो ह्या सगळ्या गोष्टी घेतल्यात. आज पावभाजीचा बेत आहे, तर पाव पण घेतलेले आहेत आणि यांना घेऊन घरी देतोय. मला अजून थोडंसं काम आहे ऑफिसला, एका तास जाईल. हां, अरे अभी लेके जा. एका तास आहे मला अजून, त्यामुळे मी यांना देऊन नाही रे, ये लेके जा रे.
सो इथे आमची बर्थडे गर्ल रेडी झालेली आहे आणि त्याला ट्विनिंग करायला आमचे दोघी पण ट्विनिंग झालेले. कुठे दिदा? ये लवकर, ये लवकर. आली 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 आली. फोटो काढायला आली का? तुम्ही दोघी ट्विनिंग का?
उभे राहा. पाय करा, पाय करा.
इना मिना का?
हा.
सिम्पल बेसिक आणलेलं आहे. आम्हाला सगळ्यांना चॉकलेट फ्लेवर आवडतो. मला घे. हा बोल. आणि ऑलमोस्ट सगळेजण आलेले आहेत बर्थडेसाठी, फक्त अभि नाही आहे. अभि अजून ऑफिसला आहे, त्याला यायला वेळ आहे, तर आम्ही तोपर्यंत केक कट करून घेतो. हे बर्थडे गर्ल कुठे गेली? या. एक एक राहणार नाही.
बाबू बाबू बाबू.
हा, चुली आहे. Happy birthday. थांबा थांबा, थांब थांब, पहिले केक आरती करू दे. आई या, आरती करा.
अगं ते सुरी बघत
हे राहणार.
नको माझ्या आजोबा आहे बाबांचा.
नंतर अरे ए, I, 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 हात लावायला घेतलं. मागे.
अरे स्माइल करा.
कामे गुण झाली.
बस झालं ना?
To you. Happy birthday to you. Happy birthday, dear.
Happy birthday to you.
Bus bus.
Fan लाव बाई बाई.
नानू नाही.
Happy birthday.
चला.
ती बघ ए तिने
आईला भरवा, आईला भरवा.
हा?
तिने बघ.
त्यांचं तसंच काम आहे.
थोडा केक मला देतो.
Happy birthday.
cake उचल पहिले, Cake उचल, केक उचल, केक उचल पहिले.
ए, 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 बाई, थोडं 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 थोडं.
नाहीतर दोन.
चेतनाला भरवायला दे.
चेतनाबाई, चेतनाबाई, थोडं मला नको, मला नको.
ए, चेतना.
हा, येतो. नाही बाबा.
आणि मस्त जेवण झालंय.
सकाळी उठला की सुस्ती असतो.
या पोरी जेवतात आणि इथे बाबा आमचं फेवरेट फाल्गुनी ये पटकन चल, आमचं फेवरेट खुराक चालू झालंय.
तू आणलेला केक सगळ्यांना मस्त आवडला, पण तूच नव्हता सेलिब्रेशनला.
मी आणून दिलं, मी सांगितलं, मी आणून दिलं यांना.
पावभाजी पण, पाव पण आणून दिले मस्त की पावभाजी सगळ्यांनी एन्जॉय केली.
मी आत्ता आलोय. किती वाजले? 10:30.
चल ओरडा खायला.
बाबांनी मस्त आंघोळ केली. का आंघोळ केली आहे? हा, आपल्याला उद्या कुठे जायचंय? सकाळी सकाळी उठून सकाळी कुठे जायचं? बाहेर जायचंय ना? बाबांनी मस्त सकाळीची आंघोळ केली आता 11 वाजता, कारण की उद्या सकाळी लवकर आम्हाला बाहेर जायचंय, त्यामुळे आत्ताच रेडी करून ठेवलं तिला.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.